आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ऑगस्ट महिन्याच्या 26 तारखेला मालवणच्या राजकोट किल्ला परिसरामध्ये उभारलेली शिवप्रतिमा कोसळली आणि केवळ मालवणातीलच नव्हे, सिंधुदुर्गातील नव्हे, तर या जगाच्या कानाकोपऱ्यात असलेल्या शिवप्रेमींच्या मनामध्ये एक प्रचंड संतापाची भावना, भावनेची लहर, लाट उसळली आणि त्याचाच परिपाक म्हणून मालवणमध्ये जो शिवप्रेमींच्या वतीनं निषेध मोर्चा आयोजित झाला, महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली आणि या सभेला, या मोर्चाला आणि शिवप्रेमींनी पुकारलेल्या बंदला मालवणवासियांनी, सिंधुदुर्गवासियांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तेव्हापासून एक गोष्ट शिवप्रेमींच्या मनामध्ये होती, ती गोष्ट आता लवकरच साकार होत आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे की आपल्या माध्यमातून तमाम शिवप्रेमींच्या समोर पोहोचवण्यासाठी. सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. येत्या रविवारी म्हणजे 6 तारखेला संध्याकाळी 5 वाजता या पुतळा दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मालवणवासीय, सिंधुदुर्गवासियांच्या मनात उसळलेल्या जनक्षोभाला कुठंतरी एक विधायक रूप द्यावं यासाठी म्हणून आम्ही प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, जे अवघ्या महाराष्ट्राला शिवव्याख्याते म्हणून सुपरिचित आहेत, त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. खरं सांगायचं तर हे व्याख्यान या घटनेच्या नंतर लगोलग आयोजित करायचं होतं, पण ताबडतोब असलेला गणेशोत्सव आणि या गणेशोत्सवामध्ये आपण सगळेच जण दंग असतो, त्यामुळे त्या बानगुडे पाटलांचे व्याख्यानाच्या आयोजनाची तारीख ही थोडीशी पुढं ढकलून आता नवरात्रोत्सवाच्या या अत्यंत मंगलदायी वातावरणामध्ये हे व्याख्यान आयोजित होत आहे. हे शिवसन्मान यात्रेची सुरुवात आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील हे त्या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपतींच्या वरती व्याख्यान, त्यांच्या जीवनकथा सांगण्यामध्ये खूपच प्रसिद्ध आहेत. ते स्वतः लेखक आहेत. रौद्र ही छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. शंभूराजे हे महानाट्य त्यांनी लिहिलेलं आहे. याचबरोबर काही जनातलं काही मनातलं आणि यशाचा पासवर्ड ही त्यांची समाज प्रबोधनात्मक पुस्तकंही प्रसिद्ध आहेत. हा असा एक साहित्यिक, प्राध्यापक, शिवप्रेमी, व्याख्याता, त्याला निमंत्रण आम्ही शिवप्रेमींच्या वतीनं दिलं, त्यांनी ते स्वीकारलं आणि उद्याच्या रविवारी सायंकाळी 5 वाजता छत्रपतींची शिवलंका असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर मालवणच्या बंदर जेटीवरती, त्यांचं जेटीच्या परिसरामध्ये त्यांचं महाव्याख्यान आयोजित केलं आहे. आणि आपल्या माध्यमातून सिंधुदुर्गातील तमाम शिवप्रेमींना शिवप्रेमींच्या वतीनं मी आवाहन करतो की या व्याख्यानासाठी रविवारी सायंकाळी 5 वाजता सर्वांनी उपस्थित राहावं आणि प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांच्या उगवत्या वाणीमध्ये शिवचरित्रावरचं व्याख्यान ऐकावं. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही शिवसन्मान यात्रा जोपर्यंत या पुतळ्याच्या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार उघडकीला येत नाही, त्यातल्या खऱ्या भ्रष्टाचाऱ्यांना शासन होत नाही, तोपर्यंत थांबणार नाही, शांत होणार नाही. प्रत्येक शिवप्रेमींच्या मनातली ही आस आम्ही तशीच धगधगत ठेवणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.